चला हे बघा मंडळी, खूप छान वड्या निघतायत एकदम मस्त. चला मंडळी, कशा वाटल्या तुम्हाला कोलमाच्या वड्या? सो आपल्या कोलमाच्या वड्यासाठी एक कमेंट तर झालीच पाहिजे मंडळी. हे बघा खूप छान झालेले आहेत, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. मला आवडते, एक नंबर यम्मी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच ना? तर आज पुन्हा एकदा तुमच्याजवळ रेसिपी शेअर करणार आहे जी की आपली झालेली आहे, तरी सुद्धा मी पुन्हा एकदा करते, कारण की आता घेऊनच आलेली आहे. तर मी विचार केला पुन्हा एकदा तुम्हाला दाखवावी. इकडे बघा काय आणलेलं आहे मस्त खाडीतला कोळीम, ओला कोलीम आहे, आपण जवला बोलतो आणि ह्याला कोलीमच बोलतात, आपल्या ह्याच्यात जवला बोलतात.
जवला कोलिम जवला. हम्म.
तर थोडीफार याच्यात घाण आहे, कचरा तुम्ही काढून घेते आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेते, मस्त क्लीन करते आणि दाखवते. त्याच्यात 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 लागणारे सर्व साहित्य बघू शकताय. मी इकडे एक मस्त मोठा कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, म्हणजे कोथिंबीर आहे म्हणून अशी ग्रीन झाले. तीन पाकळ्या लसणाचे घेतले आहेत, इथे घेतलेले आहेत पाती कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि आपले आगरी मसाले आणि चण्याचा पीठ आणि आपला भाकरीच्या तांदळाचा पीठ.
चालेल. भाकरीचा पीठ
तर सर्वात पहिला आता मला हे सर्व साफ करून घ्यायला लागेल. आपल्याला तुम्हाला गेल्या टायमाला दाखवलेले मी, हे बघा साफ करून घ्यायचं आपल्याला.
साफ करून घे पहिला ना.
तर साफ करायला आपल्याला पहिला ह्याच्यातलं जाल पाणी काढायला लागेल बघा असं. तर ही झाली माझी कोलिमसाठीच आहे ना हो, तर तुम्हाला असं वाटेल भाकरीच्या याचे बघा, घाण सगळी काढून घेते मी.
हो. हे बघ, घाण आली बघ वरती.
लाकूड आहे,
हम्म.
याला खूप क्लीन करायला लागते व्यवस्थित असं. हे क्लीन करून घेऊया आपण. हे बघा मला असं ना क्लीन करून घ्यायला लागेल, कचरा जे दिसेल ते आपल्याला काढायचं आहे बघा, असा क्लीन करून घ्यायचं आहे मस्त. बाबा साप नाही ना,
साप.
भीती वाटते मला जाम. लाईट लावतो जरा एक अजून.
हे बघ, ते घाण असते त्याच्यात.
हे बघा कोलीमध्ये ना, हां ह्याच्यात घाण असते पण तेवढी नसते, एकदम बारीक असते बघा.
जवल्याच्या वड्या खायच्या म्हणजे खावायची गोष्ट नाही. हम्म.
तर याच्यात ना दिसून नाही बघा, असं पेपर असेल ते कसं माहिती आहे का, प्लास्टिक नाही नाही हा पेपर आहे
पेपर नाही तर त्याचं माशा माशा अरे माशाचं टोक असतं ते असं ना.
तो, काय काय माहिती नाही मला हे बघा आपलं असं ना एकदम क्लीन करून घ्यायचं आहे मस्त.
हां, कोलबी बिलबी सगळे असतं ना त्याला असं.
तर मी बघा क्लीन करते पहिला, काय काय दिसेल ते काढून घेते. बघा हे बघा, असा कचरा आहे ना, आपल्याला त्याच्यात घाण असेल ते काढून घ्यायचे आहे. जे कचरा असेल ते पहिला मी निवडून घेते. बघा अशी घाण असते तर ते काढायला लागेल. सो पहिला कचरा वगैरे घाण काढून घेते आणि तुम्हाला भेटते मी. चला इकडे आता मी स्वच्छ पाण्यात पाच ते सहा सात आठ पाण्यात धुवून घेतला हा, बघू शकता. आणि पाणी वगैरे साफ असं काढून घेतलेलं आहे पूर्ण. आता आपण मस्त पहिला हे बघा स्वच्छ पाणी धुवून घेतलेला आहे.
पिऊन बघ कसं काय. मस्त.
जाळीमध्येच आहे तो, तो पण पाणी निघेल, इकडे ठेवते मी साईडला. आणि आता आपण पहिला सुरुवात करूया ते रेसिपीला. चला आता आपल्याला पहिला टाकून घ्यायचं त्याच्यात कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो. आता टाकायचं आपल्याला ह्याच्यात. ही जर जास्त वाटत असेल तर कमी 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 पण टाकू शकता.
नाही, राहू द्या चांगलं.
राहू दे, टाकू बाकी जास्त असेल.
हां, टाक. असं द्या, असं द्या.
हां आपली पेस्ट बघा कशी झाली ती हिरवी. आपल्याला थोडीशी पेस्ट पण टाकायची आहे. हे बघा ही आपली सगळी पेस्ट आहे याची, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे पूर्ण. तर मी सर्वच घेते. आणि तीन आम्ही पाकळ्या घेतल्या ते ठेचून टाकेन वरून मी नंतरला. आणि भरभरून मस्त कोथिंबीर.
कोथिंबीर.
तर सर्वात पहिला आहे ना आपल्याला ह्याच्यात आता मसाले पण टाकून घ्यायचे आहेत, मिक्स करायचे आहे.
हम्म.
चला आता मला हळद टाकूया सर्वात पहिला. इकडे बघा मी हळद टाकून घेते. त्याच्यानंतर आपला आगरी लाल तिखट मसाला पण टाकते.
हम्म, दोन टाक.
आगरी लाल दोन चमच टाकते. कलर येण्यासाठी काश्मीरी रेड पण रेड पण टाकते. बघा काश्मीरी रेड मसाला, काश्मीरी लाल. आणि चवीपुरता मस्त आपल्याला अंदाजे चवीपुरता मीठ पण टाकून घ्यायचं आहे.
मीठ.
तर मी चवीपुरता मीठ टाकते बस.
हम्म.
आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये मस्त आपण जे हा घेतलेला आहे चण्याचा पीठ, सो तो पण ॲड करायचा आहे. तो अंदाजच करते मी, सगळंच टाकते मी. एक वाटी घेतलेला आहे बघा, ही वाटी एक घेतले.
हम्म.
आणि त्याच्यात अर्धी वाटी तांदळाचा घेतलेला आहे, पण हा एवढा नाही टाकणार, कमी टाकते जरा, बघूया लागला तर टाकू ना. आता आपल्याला सर्वात पहिला ना हे सगळे मिक्स करून घ्यायच्यात, मस्त मस्त मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला सगळ्या. आता मी पाण्याचा वापर नाही करणार, कारण की कांदा टोमॅटो आहे ना, ह्याच्यात पाणी होईलच बघा तुम्ही.
त्याच्यात पण पाणी हम्म. जवल्याचं पाणी पण आहे ना. कोलिम.
कोलिम. आणि मी या टायमाला कांदा जरा लांब असा का कापलेला आहे, बघायचं आपण थोडा वेगळा पण करून बघूया ना. हे बघा आता आपण ह्याच्यामध्ये मस्त जो आपला कोलिम आहे म्हणजेच जवला साफ केलेला तो पण टाकून घेऊया.
हे बघा आता आपल्याला आहे ना मस्त ह्याच्यात आपला कोलिम आहे तो पण टाकून घ्यायचा आहे आणि मस्त छान मिक्स करायचं आहे आपल्याला लगेच. चला रेडी आहे आता आपल्याला याच्यामध्ये आपला कोलिम म्हणजेच जवला ॲड करायचा आहे. बघा सुका आहे मस्त ना, हे बघू शकता तुम्ही.
हम्म.
बघा पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे मस्त मी छान. हे बघा आता आपल्याला मस्त छान कोलिम मस्त याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कसा कोलमाची वडी कोणाकोणाला आवडते कमेंट करा मंडळी. आणि जर तुम्हाला याच्यात वाटत असतील मसाले कमी वाटतात तर तुम्ही टाकू शकता भरून. तसं आता मला वाटते थोडासा, कारण की कोलिम जास्त आहे हो.
कोलम जास्त आहे.
बरोबर पाणी झालं बोलत तुम्ही.
मग पाणी होईल ना.
पीठ पण वाढवायला लागेल. हे बघा आपल्याला ना कोथिंबीर पण टाकायची आता ती नंतर. बघा
मिरची किती आहे?
मिरची तुम्ही दिलेली तेवढी होती ती दोन.
मिरची किती आहे? हम्म. त्याला पाट्याला
याला बोलली घरी जा तर परत आला तो माझ्याजवळ. तू सांगते तुझ्याजवळ हलणार नाही. बरोबर बोलतोय तो, माझ्याजवळच राहते बघा दिवसभर. सकाळपासून आज किचनमध्येच आहे मी, आहे का नाही हो?
एक टाक.
बस आम्ही आम्ही बघा एक एकाच चमच वाढवले कारण की जवलाचा थोडा अंदाजा नाही आला.
एक कलर जरा लाल. हम्म.
हे बघा पीठ पण वाढवायला लागेल.
पीठ पण टाक.
हो पीठ वाढवायला लागेल याच्यात बघ. आणि मी थोडंसं चण्याचं पीठ पण वाढवते. चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ, भाकरीचं पीठ पण थोडंसं वाढवला. आपल्या हाताला आता समजते असं म्हणजे किती असं हे झालं त्याला, म्हणजे आपली वडी निघाली पाहिजे इतका पाहिजे आपल्याला, जरा जाड ठेवायचं आहे.
थांब हम्म.
कोथिंबीर टाकते मस्त, कारण कोथिंबीरला टेस्ट असते मेन. तर आता मस्त आपल्याला वडीसाठी हा तयार आहे. तर चला आता तवा पण ठेवला आहे मस्त आणि गरम पण झाला आहे, बघू शकता. चला आता मी तेल पण टाकून घेते, कारण की आता वड्याचं आता पीठ आपलं तयार आहे मस्त वडीसाठी.
हम्म.
तर पहिला मी तेल कमीच टाकते, लागलं तर टाकूया आपण. टाकून बघूया पहिला कशा होतात ते वड्या. जाड का पातळ करायचे हो?
हम्म, मस्त.
बरोबर.
बरोबर.
कोणाकोणाला कोलमाची वडी आवडते कमेंट करा मला, आणि तुम्ही अशी बनवले का ते पण कमेंट करा अशा पद्धतीतले. बघा मी कशी बनवले आज. पहिला आपण अशी साधी करायचो ना हो, आता म्हणजे उलपत पात वगैरे टाकायला लागलो.
हम्म.
उलपत कांद्याची पात टाकली, टोमॅटो टाकला.
टमाटर.
आम्ही टोमॅटो वगैरे पहिला टाकत नव्हतो अगोदर, याच्या अगोदर, आणि कांदा पण नव्हतो टाकत आपण.
हम्म.
तर बघा अशा वड्या निघतात मस्त.
चालू आहे.
चला आता आपल्याला नाही जर जागा करायची आहे तर आता जशा होतील ना आपण तशा साईडला साईडला सरकून घेऊया मस्त, एक नंबर.
मस्त सरकतात बघा.
मग दाखवेन नंतर मी, हे नंतर आपण करूया. तो पण पहिला अगोदर सोडून घेते बटाटा ना, त्या पलटी करा बरं पहिला, जरा सोडते चल ना.
हम्म.
बघा मस्त होतं तो. हे बघा मस्त होतं, छान होतं वडी. तर तुम्ही पण बघू शकता तवा भरून आज वड्या होतील आपल्या.
एवढा खाणार कोण?
आपण खाणार तर नाही, पण आता तेवढा बनवले तर तो बनवून ठेवायला लागेलच ना.
हम्म.
हे बघा म्हणजे जशी जागा होईल ना तशी जागा करायला लागते मला, ॲडजस्टमेंट करायला लागते. आता ही जशी झाल्यात ना आपल्याला पलटी करायच्यात अजून झाल्या नाही आपल्या, पण मी थोडी साईड याच्यात येते कारण की मला दुसरं टाकून घ्यायच्यात. जरा पलटी करून घेते कारण की जास्त टाईम आपण ठेवून फायदा नाही ना, टाकल्यात पहिला अगोदर तर.
हम्म.
हे बघा, हो वाव क्रिस्पी झाले मस्त एकदम. अशा आपल्याला तेलामध्ये खेचायच्यात बघा त्या. हे आता टाकायचं ना, नंतर नंतर टाकायचं.
हम्म.
जसे होतील ना साईडला साईडला करायला लागतं कारण की आपल्याला मध्ये जागा करायची आहे. कशा वाटतात तो?
कांद्याच्या भजी पण असंच.
हां, आपली कांद्याची वडी अशीच होती सेम, फक्त याच्यात उलपत नव्हती, पण या पण मस्त होतात एकदम भारी वाटतात.
हम्म.
आता जशी जागा होईल ना आपल्याला तेल टाकून जागा करून घेते मी आणि दुसऱ्या बाकीच्या त्या पण सोडून देते बघा.
हम्म.
अशा वड्या सोडून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ना जागा ॲडजस्ट करायची आहे कारण की आपल्याला अजून खूप साऱ्या वड्या काढायच्या आहेत. तर मी काय करते, आपल्याला स्लो गॅसवर शिजून घ्यायच्या आहेत त्या. तर या हलक्या हलक्या साईडला अशा करून घेते बघा. ऑइल ऑइल पण खेचते असा, म्हणजे जेणेकरून त्या राहिलेल्या शिजून घेते बघा, होतील त्या अशा आपोआप. तेल पण सोडते मी असं साईडला, हे बघा. ओके, असं फिरून फिरून इकडे आणते. तर ज्या बाकीच्या राहिलेल्या वड्या आहेत त्या पण आपण काढून घेऊया मस्त पटापट. चला हे बघा मंडळी, खूप छान वड्या निघत आहेत एकदम मस्त. तर टेस्ट पण तुम्हाला मी सांगेनच कशी लागते. बघा कशा वाटतात वड्या, अजून खूप आहे बघा काढायच्या तेवढ्या. मस्त तवा भरून झाल्या बघा. कितीचा कोलिम होता हा?
शंभर रुपये.
शंभर रुपयाच्या कोली कोलमामध्ये किती झाल्या वड्या, म्हणजे फॅमिलीला मस्त आहे ना, जास्त फॅमिली असल्यावर. तर चला तुम्हाला आता मी थोड्या वेळात भेटते. मंडळी कशा वाटतात तुम्हाला आपल्या वड्या? बघू शकता खूप छान झाल्या हे बघा. आता मग कशा आपण साईडला केल्या होत्या त्या पण जरा पलटी करून घेऊया मस्त.
क्रिस्पी.
आणि हां हे बघा या साईडला करूया लगेच, अशामध्ये घ्यायचे बघा. त्यांना जागा करायची अशी, जशी होईल तशी साईडला करत जायची.
हो बघा आता ही झाले. आता हिला वरती आणू आपण, जरा तेल लागलं हिला ऑइल ना. चलो ऊपर आ जाओ जाओ. अशा आपल्याला सर्व करून घ्यायचं बघा छान मस्त. तेल लागला की याला वरती घ्यायचं आपल्याला मस्त बघा फिरून, आणि खूप भारी होतात बघा.
पोपटी.
हे बघा तेल लागला ना का छान येतात एकदम मस्त. हो थांब. आणि पलटी करताना आहे ना दोन चम्मचचा उपयोग, म्हणजे दोन चम्मच वापरा. असं पकडला ना मग तुटत नाही आपली वडी बघा, व्यवस्थित होते हां, एकदम व्यवस्थित निघते बघा मस्त छान. आता हिला पण तेल लागलेलं आहे, आता आपण हिला वरती घेऊया मस्त छान बघा.
चला.
चला आता असेच सर्व करून घेते आणि भेटते. आता मंडळी आता आपल्या बघा तवा भरून वड्या झालेल्या आहेत इकडे. कोलमाच्या वडी, कोलमाची वडी तुम्ही काय बोलता, आपण जवल्याची वडी बोलतो, ते कोलमाची, कोलमाचीच वडी असते ॲक्च्युली.
जवळचे वडी, कोलमाचे वडी,
तर गार्निशला मस्त आपण पातीचं कांद्याची पात, पातीचा कांदा नाही <laughs> पातीचा कांद्याची पात टाकूया मस्त.
कांद्याचे पात
चला या,
टाक.
अगोदर पण टाकले मी थोडी वरून मस्त गार्निशला बघा. तर तुम्ही नक्कीच कमेंट करा कशा वाटतात तुम्हाला आपल्या रेसिपीज. जेवढ्या मला येतील तेवढ्या तुमच्यासमोर मी तुमच्यावर मी शेअर करेन, जशा मला जमतील तशा.
ओके.
तर चला मंडळी आता काय तुम्हाला दोन तीन दिवसात रेसिपीज दाखवते, कारण की आता कुठे बाहेर गेलो पण नाही आणि जायला भेटतच नाही अशी मुले. तर बघूया उद्याचा काय प्लॅन असेल ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आता अंशूला विचारून विचारून आम्ही असं विचारतो की टाईम आहे की नाही तुला, जसं टाईम त्याला असेल तर आम्ही निघूच. तर आता हा ब्लॉग काय एंड करायचा, जेवायचा, मस्त झोपायचं आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, म्हणजेच कोलमाची वडी आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आपली ही झालेली आहे तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवली पुन्हा एकदा, म्हणजे आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल सो त्यांच्यासाठी ही रेसिपी पुन्हा एकदा रिपीट केली. तर चला तुम्हाला कसा वाटला आजची रेसिपी ते सुद्धा नक्कीच कळवा कमेंट करून, आणि आवडला असेल तर खूप जास्त शेअर करा. तर चला आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय अँड गुड नाईट. चला मंडळी कशा वाटल्या तुम्हाला कोलमाच्या वड्या? सो आपल्या कोलमाच्या वडीसाठी एक कमेंट तर झालीच पाहिजे मंडळी. हे बघा खूप छान झालेले आहेत, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. हे बघू शकता तुम्ही, हे बघा टेस्ट पण करून दाखवते तुम्हाला कशी झाली आहे वडी. खूप छान एकदम म्हणजे मस्त अशी बघा.
क्रिस्पी.
हां आवाज दाखवू,
खाऊन दाखव ना आवाज.
हां चला हे बघा एक नंबर झाले इथे बघा, तुम्ही जवळून तोडले तरी. भाकरी नंबर एक, भाकरी नंबर भाकरी नंतर एक नंबर आहे खायला. आता मी ओला म्हणजे टेस्ट करायला. हे बघ तुझं काय येते.
हम्म.
हे बघा,
हम्म. मस्त.
एकदम क्रिस्पी आहे मस्त. थांबा, खाऊन सांगा. घ्या थोडं आता.
हम्म. कुरकुरीत.
कुरकुरीत आले मस्त. बघा तुटत्या कशी, बघा मस्त. हे बघा, कुरकुरीत झाले मस्त.
नक्कीच करा अशी वडी.
हा, ही तुम्ही नक्कीच करा. मी तर तुम्हाला सांगेन, तुम्ही करूनच बघा ही माझी रेसिपी, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि तुम्ही मला रिप्लाय पण करणार या गोष्टीवर की खूप भारी झाले. नक्कीच ट्राय करा. आपल्याला भाकरीबरोबर खायचे, सो आता आम्ही भाकरीबरोबर खाऊ, मस्त एन्जॉय करू. तर मी तर खाते, मला आवडते.